चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मला स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या बघता बघता दत्त जयंतीनिमित्त आपण जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलं होतं केंद्रामध्ये किंवा स्वगृही खूप स्वामी भक्त दत्त भक्त पारायणाला बसलेले आहेत आणि आज बघता बघता आपल्या सप्ताहाचा पाचवा दिवस आज होता आणि आज आपल्या केंद्रामध्ये चंडी याग हा सुद्धा होता. त्याच्यामुळे आज चंडी यागाला उपस्थित राहिल्यामुळे मी आणि माझे मिस्टर दोघंही चंडी यागाला उपस्थित होतो आणि आई भगवतीची सेवा ती मला आम्हाला करायची होती. म्हणजे इच्छाच होती की आई भगवतीची सेवा करायची आहे, चंडी याग करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करून अकरा अलंकार यज्ञामध्ये आई भगवतींना अर्पण केले जातात. काय म्हणजे तो अक्षरशः मी सांगू शकत नाही, तो जय जयकार जो असतो तो ऐकून अक्षरशः अंगावर शहारे येतात. म्हणजे ते वाजंत्री वगैरे सगळं असं ऐकलं ना की असं वाटतं की खरंच आपण देवीच्या गाभाऱ्यातच आहोत असा. त्याच्यामुळे इतकं ते छान वाटतं ना. आणि उद्या केंद्रामध्ये रुद्रयाग आहे, मल्हारी याग आहे, आपले कुलदैवत आणि आपली महादेवांची उद्या सेवा घडणार आहे आपल्याला यागाद्वारे. त्याच्यामुळे उद्या सोमवार पण आहे योगायोगाने, त्याच्यामुळे उद्या सुद्धा ह्या याग चुकवू नका. ज्यांना कोणाला उद्या सुट्टी असेल तर आपली नक्कीच केंद्रामध्येच सेवा अर्पण करा. होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा केंद्रामध्ये करायला विसरू नका, कारण की आपले फक्त दोनच दिवस राहिले आहेत दत्त जयंतीला. आज आपला म्हणजे पारायणाचा पाचवा दिवस आहे, उद्या सहावा आणि सातवा म्हणजेच मंगळवारी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमेतील आपली मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे आणि त्या दिवशी आपला दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो म्हणजेच दत्त जयंती. तर ही दत्त जयंती आपल्याला घरच्या घरी कशी साजरी करता येईल, ज्यांना कोणाला केंद्रामध्ये जाणं शक्य आहे, ज्या काही काही ठिकाणी मेसेज येतात मला कमेंट बॉक्समध्ये की आम्हाला काही केंद्र जवळ नाही आहे किंवा केंद्रच नाही आहे आम्हाला जाण्यासाठी किंवा तिथे ह्या सेवा आम्हाला ह्या सेवा करण्यासाठी, तर आम्ही काय करायचं. आता दत्त जयंती अतिशय खूप मोठा म्हणजे हा उत्सव आहे आपल्या दत्त भक्तांना, स्वामी भक्तांसाठी, कारण की आपल्याला हा जन्मोत्सव तर साजरा करायचा आहे किंवा दत्त जयंतीबद्दलच्या दिवशी आपल्याला खूप सेवा पण करायची आहेत, तर त्या सेवा त्या दिवशी काय करता येतील आपल्याला. त्याचबरोबर ज्यांना केंद्रात जाणं शक्य आहे ते केंद्रात जाऊन दत्त जन्मोत्सव साजरा करतील, पण ज्यांना केंद्र जवळ नाही आहे किंवा केंद्रात जाणं शक्य नाही आहे काही कारणास्तव, पण त्यांना घरी तरी काहीतरी स्वामींची किंवा दत्तांची सेवा करायची आहे किंवा दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय काय करता येतील आणि तो जन दत्त जन्मोत्सव कसा साजरा करायचा आहे घरच्या घरी आपण, त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. आजची महत्त्वपूर्ण माहिती सगळ्यांसाठी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे चोवीस डिसेंबर आणि आज आपला गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा पाचवा दिवस होता. तर सगळ्यांनी आज तीन अध्याय जे आपले छत्तीस, सदोतीस, अडोतीस हे जे तीन अध्याय त्याचं वाचन केलं असेल आणि चंडी यागाला सुद्धा उपस्थित राहिले असतील. तर आपल्याला मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी दत्त जयंती आलेली आहे. आता ताई दत्त जयंती आलेली आहे, तर आम्ही दत्तजयंती घरच्या घरी कशी साजरी करू शकतो? आम्हाला केंद्र जवळ नाही आहे किंवा आम्हाला केंद्रात जाणं शक्य नाही आहे, लहान बाळ आहे, लहान मूल आहे किंवा काही इतर कारणं आहेत, आम्हाला जाणं शक्य नाही आहे. दुपारी बारा वाजता जन्मोत्सव साजरा करतात, सगळ्यांना माहिती असेल. पण आता बघायला गेलं तर आपल्या चौका चौकामध्ये दत्तांचं छोटंसं मंदिर केलं जातं बघा चौका चौकात, तिथे पण जन्मोत्सव खूप सा छान साजरा केला जातो. म्हणजे दत्तजयंती ही खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडे साजरी केली जाते. जसं तर असेलच, शक्य असेल तर केंद्रात जा केंद्रात किंवा मंदिरात जाऊन जन्मोत्सव साजरा करू शकता तुम्ही त्या दिवशी. पण नाही जाणं शक्य, घरच्या घरी कसं करायचं त्याबद्दल सांगते आणि त्या दिवशी काय काय सेवा करायच्या त्या पण सांगते. आता त्या दिवशी मंगळवारी आपली म्हणजे पारणाची सांगता पण आहे. आपली जे कोणी घरी बसले असतील स्वगृही त्यांची त्या दिवशी म्हणजे सव्वीस डिसेंबरला दत्त जयंतीला शेवटचे गुरुचरित्र ग्रंथाचे अध्याय वाचून होऊन जातील. त्यांनी तिथेच पोथी ठेवायची, हलवायची नाही आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे की आपल्याला ने सांगता कधी करायची आणि उद्यापन कधी करायचं. तो व्हिडिओ माझा तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता, कालचाच व्हिडिओ आहे. तर आपल्याला आता त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, जे पारायणाला बसले आहेत आणि जे नाही बसले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सांगते, लवकर सकाळी उठायचं आहे, कारण की खूप मोठा दिवस आहे आपल्यासाठी तो, स्वामी भक्तांना, दत्त भक्तांसाठी. लवकर शुचिर्भूत व्हायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, छान गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. दत्त जयंती आहे, मंगळवार आहे, आई भगवतीचा पण दिवस असतो आणि मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे त्या दिवशी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण त्या दिवशी सत्यनारायण पूजन पण करत असतो. तर या दिवशी दत्त जयंती दत्त जन्मोत्सव पण आलेला आहे. खूप खूप मोठा दिवस आहे. योगायोगाने सगळे एका दिवशी हे योग आलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी स्वच्छ करायचं आहे. आपलं हळदीचं लेपन करायला, आपल्या उंबरा पुसायला, प्रवेशद्वार पुसायला आणि उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला पण विसरायचं नाही आहे. रांगोळी टाकायची आहे, छान रांगोळीने प्रवेशद्वार सजवायचा आहे आपल्याला त्या दिवशी, कारण की दत्त जन्मोत्सव आहे, आपल्याला आपल्या घरात तो साजरा करायचा आहे. तर वाटलं पाहिजे काहीतरी सण आहे आपल्या घरामध्ये, अशा प्रकारे आपल्याला तो छान साजरा करायचा आहे. आंब्याचे तुम्हाला तोरण लावायचं वाटलं की ते पण लावू शकता तुम्ही त्या दिवशी. तर कारण की आपल्या घरामध्ये आपण गुरुचरित्र ग्रंथाचं, दत्तांचं पण दत्तांच्या पोथीचं आपण वाचन करत आहोत, त्याच्यामुळे त्या दिवशी जन्मोत्सव होतो आहे. आणि आपल्या घरामध्ये बघा, ज्यावेळेस एखादं बाळ जन्माला येतं आपण किती छान असं घर सजवतो, किती आनंद होतो आपल्या सगळ्यांना, घरातल्या प्रत्येक फॅमिलीला. आणि ज्यावेळेस बाळ घरी येतो त्यावेळेस आपण किती छान सजावट करतो, खूप छान प्रमाणामध्ये, म्हणजे काय करून काय नको असं होतं. त्याप्रमाणेच आपल्याला दत्त भक्तांना, स्वामी भक्तांना, आपल्या सगळ्यांना दत्त जन्मोत्सव खूप छान प्रमाणामध्ये साजरा करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला हळदीचं लेपन करायला पण विसरायचं नाही आहे. आणि त्या दिवशी आपल्याला देवपूजा करताना तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आता जे पा गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी स्वामींचा फोटो ठेवला असेल पारायणाच्या पोथीजवळ, किंवा दत्तांचा फोटो ठेवला असेल, किंवा स्वामींची मूर्ती, दत्तांची मूर्ती ठेवली असेल, तर तिथे तुम्ही काय करायचं आहे, देवपूजा झा देवपूजा करताना ती जी दत्तांची मूर्ती आहे किंवा स्वामींची मूर्ती आहे त्याला ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला त्या दिवशी सागर संगीत आपला होईल तर जास्त अभिषेक मंत्रोच्चारणे करायचे आहेत. घरच्या घरी सांगते आहे तुम्हाला, करा खूप छान असे सेवा करायची आहे दत्त जयंतीला. तर नक्की सांगेल की आपला स्वामींची मूर्ती असेल घरामध्ये, दत्तांची मूर्ती असेल, पारायणाला बसला असाल किंवा नसले नसेल बसला असाल, देव्हाऱ्यातून मूर्ती घ्यायची, आपल्या ताम्हणात ठेवायची आणि ताम्हणामध्ये आपल्याला तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा, पंचामृताने करा. नंतर तुम्हाला अजून काही गोष्टी करून अभिषेक त्याप्रमाणे करा, यथाशक्ती करा. शुद्ध पाण्याने, पिण्याच्या पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल, कारण की तो जो मंत्रोच्चार करून आपण अभिषेक करणार आहोत ते तीर्थ आपण स्वतः आणि सगळ्यातले घरातले आपण ते प्राशन करू शकू. त्याच्यामुळे पाण्याने केला तर अतिउत्तम होईल. यथाशक्ती तो आपल्याला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता आपल्याला काय म्हणून अभिषेक करायचा आहे? सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची जो जो मंत्र आहे तो तुम्ही एकशे आठ एक माळ तुम्ही म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. दत्तां मी अजूनही सांगते, दत्तांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तरी चालेल, दोन्ही असतील तरी चालेल किंवा द दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल, कारण की स्वामी महाराज पण हे दत्तांचाच अवतार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला असं काही नाही की ते वेगळे आहेत असं नाही, दत्तांचाच अवतार आहे स्वामी महाराज. त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एकशे आठ वेळेस स्वामी श्री स्वामी समर्थ म्हणून अभिषेक करायचा आहे. श्री सुक्तमचं पठण करून एक वेळेस, तुमची इच्छा असेल तर सोळा वेळेस, नाही बसणं शक्य तेवढ्या वेळेस म्हणणं शक्य, एक वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फलश्रुती जर म्हणणार असाल तर हात जोडून म्हणायचे, फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही. नंतर पुरुष सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे, त्यावेळेस पण फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहेत, अभिषेक करायचा नाही फलश्रुती म्हणताना फक्त. नंतर तुम्हाला पवमान सुक्तम हे जे आहे ते तुम्हाला थोडक्यात एकच श्लोकी दिलेलं आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, ते म्हणून सुद्धा तुम्हाला तिथे अभिषेक करायचा आहे आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती. नंतर तुम्हाला समजा दत्तांची मूर्ती असेल, दत्तांचा जो बीज मंत्र आहे त्या एकशे आठ वेळेस तो बीज मंत्र म्हणून पण तुम्ही अभिषेक करू शक करू शकता मूर्तीवरती. तर अशा प्रकारे तुम्हाला ती मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे अतिशय श्रद्धेने आणि धूप दीप आधी लावून घ्यायचा आणि मग अभिषेकाला सुरुवात करायची, कारण की अग्नीच्या साक्षीनेच कुठलीही छोटी मोठी सेवा ही करायची असते. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला आता आता मूर्ती नसेल, आता आमच्याकडे मूर्ती नाही आहे तर आमच्याकडे फोटो आहे दत्तांचा किंवा स्वामींचा, किंवा आम्ही पोथीजवळ स्वामींचा फोटो ठेवला आहे, दत्तांचा फोटो ठेवला आहे, तर आम्ही त्याच्यावर अभिषेक तर नाही करू शकत. मग काय करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ज्या सेवा सांगितल्या त्या तुम्ही काय करायचं, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला अष्टगंधाने तिथं टिळा लावायचा आहे आणि अत्तर लावायचा आहे. आणि तुम्हाला ज्या काही मी सेवा सांगितल्या एकशे आठ एक माळ तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राची करू शकता. नंतर पवमान सुक्त एक वेळेस पठण करायचं, श्री सुक्तम म्हणजे अत्तर, हिना अत्तर लावायच्या अगोदर तुम्ही काय करायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, पवमान सुक्तम एक वेळेस, श्री सुक्तम एक वेळेस, पुरुष पुरुष सुक्तम एक वेळेस म्हणायचं आहे. दत्तांचा बीज मंत्र आहे तो एक माळ करा. ह्या सगळ्या सेवा करून तुम्ही जो हिना अत्तर आहे तो तुम्ही स्वामींच्या फोटोला किंवा दत्तांच्या फोटोला लावू शकता. आणि तुम्हाला त्या दिवशी पिवळी फुलं अर्पण करता तर पिवळी फुलं अर्पण करा स्वामींना, किंवा चाफ्याचं फूल हे खूप आवडतं स्वामींना, त्यामुळे चाफ्याचं फूल जर भेटलं तर तेही ठेवू शकता. यथाशक्ती ठेवा, असं नाही की हीच फुलं पाहिजे, पण नाही चाफ्याचं भेटलं तर पिवळं फुलं तर भेटू शकतात. पिवळी फुलं अर्पण करा पोथीला, स्वामींच्या मूर्तीला, फोटोला, देव्हाऱ्यामध्ये खूप छान असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या दिवशी सेवा म्हणजे तुम्हाला सांगितली पूजा अर्चा अभिषेक कसा करायचा आहे. नैवेद्य तुम्हाला सांगितलेलं आहे की उपवासाचाच नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे, कारण की दत्त जयंतीला दत्त भक्त स्वामी भक्त हे उपवास करतात, त्याच्यामुळे उपवासाचाच नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. आता कोणी कोणी त्या दिवशी महाप्रसाद ठेवतं किंवा घरी दत्त जयंती दत्त जन्मोत्सव साजरा करतात आणि प्रसादाला भाविक बोलवतात. तर तुम्ही त्यावेळेस शिरा वगैरे ठेवू शकता, त्यांना देऊ शकता. पण तुम्ही जर गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहात, दत्तभक्त आहात, तर नक्कीच उपवास करायला विसरू नका आणि स्वतः तरी उपवास त्या दिवशी दिवसभर उपवास ठेवायचा आहे. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबरला सत्य दत्तपूजन आहे, त्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. नैवेद्य दाखवून पोथीला आरती करूनच उपवास सोडायचा असतो. उद्या उद्यापन जे म्हणतो ते करून आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला ठीक बारा वाजता म्हणजे सव्वीस डिसेंबरला दत्त जयंतीला ठीक बारा वाजता सकाळी अभिषेक करून घेतला, नैवेद्य पण दाखवला, ठीक दुपारी बारा वाजता आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर त्यावेळेस आपल्याला काय सेवा करायची आहे त्या सांगते तुम्हाला आता. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा ज्यावेळेस करताल बारा वाजून तुम्हाला सव्वा बारा किंवा बारा पस्तीस किंवा बारा पंचेचाळीसच्या दरम्यान तुम्हाला ह्या सेवा करायला सुरुवात करायच्या आहेत. म्हणजे काय, तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील म्हणजे आपल्या जो त्या दिवशी सांगतेचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचेच आहे सकाळी. पण त्या दिवशी आपल्याला एक अध्याय गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय नक्की वाचायचा आहे. तो कोणता, तर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय जो आहे, चौथा अध्याय त्या दिवशी वाचायचा आहे. कुठपर्यंत वाच म्हणजे त्या अध्यायामध्ये बघा, अत्री महाराज आणि अनुसया मातेला दत्त महाराजांनी हे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन बालके म्हणून त्यांना दर्शन दिलं होतं आणि त्यांची परी अनुसया मातेची परीक्षा घेतली होती. आणि त्याच त्याच अध्यायामध्ये दत्त महा म्हणजे महाराजांचा जन्म झालेला सांगितलेला आहे. तर जिथे म्हणजे बेचाळीसव्या ओवीपर्यंतच आपल्याला चौथा अध्यायामध्ये बेचाळीसव्या ओवीपर्यंतच पठण करायचं आहे. आणि त्यावेळेस त्यानंतर तुम्हाला दिगं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून बेचाळीसव्या ओवीला थांबायचं आहे, जिथे दत्त महाराजांचा जन्मोत्सव झाले जन्म झालेला सांगितलेला आहे चौथाव्या चौथ्या चौथा अध्यायामध्ये. तिथेच तुम्हाला थांबायचं आहे आणि सगळ्यांनी घरामध्ये बसून श्रवण करायचं आहे. असं म्हणतात की या दिवशी हा अध्याय वाचला तर खूप जास्त पुण्यप्राप्ती पुण्यफलप्राप्ती मिळत असते. त्याच्यामुळे नाही तुम्हाला पारायणाला बसणं शक्य झालं, नाही कुठल्या सेवा करणं शक्य झालं, तर नक्की या दिवशी तरी तुम्ही हा चौथा अध्याय वाचा गुरुचरित्र ग्रंथातील. आणि सांगितल्याप्रमाणे बेचाळीसव्या ओवीपर्यंत जिथे जन्मोत्सव दाखव सांगितला आहे दत्तांचा तिथपर्यंतच वाचायचा आहे आणि तुम्हाला तिथे थांबायचं आहे. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही नैवेद्य दाखवणार आहातच त्या, आणि त्यानंतर तुम्हाला हे केल्यानंतर दत्तांचा जो बीजमंत्र बीजमंत्र आहे ओम द्राम चिरंजीवे नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याची एक माळ जप करायची आहे. त्याचबरोबर आरती करायची आहे. तुम्ही त्या दिवशी गणपतीची आरती करा, दत्तांची आरती करा, नंतर स्वामींची आरती आहे, पोथीची आहे म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाची पोथीची असते ती ती पण त्या दिवशी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी आरती करायची आहे. नैवेद्य दाखवला दाखव आधीच सकाळी दाखवतो आपणच. पण आरती झाल्यावरती आपल्याला एक संकल्प करायचा आहे.
जे पारायणाला बसले आहेत त्यांनी नाही, तर ज्यांनी काहीच सेवा केल्या नाही आहेत, सात दिवसामध्ये काहीच सेवा त्यांच्याकडून झाल्या नाही आहेत, कसल्याच एक सुद्धा म्हणजे काही सुद्धा मंत्र जप नाही झाला, काही सुद्धा केंद्रामध्ये यागायला नाही, कुठल्या सेवेला जाणं शक्य नाही झालं, काहीच नाही, पण त्यांना दत्त जयंतीला सेवा करायची आहे, खूप मनापासून इच्छा आहे, तर त्यासाठी सांगेल की तुम्ही ज्या वेळेस दत्त जन्मोत्सव होईल किंवा सकाळी सकाळी आपली पूजा झाली, अभिषेक झाला की तुम्ही संकल्प करा त्या दिवशी सकाळी की हातावर पाणी घ्यायचं, अक्षदा हळद कुंकू टाकायचं पाण्या पा हातातल्या पाण्यामध्ये असं घेऊन आणि ताम्हण घ्यायचं पुढे आणि तुमचं त्या संकल्प करताना नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुम्ही काय सेवा करणार आहात ती सांगायची, तुम्ही इच्छा सांगायची, तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा दत्त महाराजांनी पूर्ण व्हावी, पूर्ण करावी अशी जर इच्छा असेल तर दत्त जयंतीनिमित्त तुम्ही एक दिवसासाठी संकल्प करून त्या सेवा करायच्या आहेत. मग त्यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण अध्याय एक ते एकवीस एका बैठकीमध्ये तो पूर्ण प वाचायचा आहे, किंवा अकरा माळी जप असेल, तारक मंत्र असेल किंवा दत्तांचा बीज मंत्र असेल. पण या दिवशी मी सांगेल की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ पूर्ण वाचायलाच हवा. दिवसभरात कधीही वाचा पण नक्की वाचा आणि संकल्पयुक्त ह्या ज्या काही सेवा करणार असाल त्या दिवशी त्या संकल्पयुक्त करा, म्हणजे त्या दत्त महाराजांपर्यंत नक्की पोहोचतील. त्याच्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच दत्त महाराज पूर्ण करा करण्यास करतीलही. त्याच्यामुळे आपल्याला संकल्पयुक्त त्या दिवशी सेवा करायची आहे. आणि नक्कीच सांगेल की स्वामी चरित्र सारामृताचं एक पूर्ण पाठ वाचायला विसरू नका. ज्यांनी पारायणाला बसले आहेत त्यांनी सुद्धा पाठ करायचा आहे. आपला दिवसभरात करू शकता, असं नाही की याच टायमिंगला करायचं नाही, दिवसभरात कधीही करा. आणि जे पारायण नाही बसले त्यांनी जास्तीत जास्त त्या दिवशी दत्त महाराजांची कशी कशी आपल्याला सेवा करता येईल ते बघा आणि तशी सेवा आपल्याला त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की या दिवशी काय सेवा करायची आहेत आणि काय मंत्रस्तोत्र तुम्हाला सांगितलं की बीज मंत्र ओम द्राम चिरंजीवे नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिवसभर मंत्रोच्चार चालू ठेवा तोंडामध्ये, खूप म्हणजे तुम्हालाच प्रसन्न वाटेल. तर अशा प्रकारे घरच्या घरी जन्मोत्सव तुम्ही साजरा करा आणि जे केंद्रामध्ये जाऊन जन्मोत्सव साजरा करणार आहेत किंवा केंद्रामध्ये उपस्थित राहणार आहेत दत्त जयंतीला त्यांना तर काही करायची गरज नाही, फक्त आरतीला जरी जाऊन उभे राहा तिथे राहिले तर सगळ्या गोष्टी तिथे म्हणजे सेवेकरी करून घेतात. पण जे घरच्या घरी त्यांना इच्छा आहे घरच्या घरी आम्हाला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला तर संपूर्ण माहिती मिळाली असेल की आपल्याला कसा दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे, काय नैवेद्य दाखवायचा आहे. आता थोडक्यात थोडेसे जे प्रश्न आले होते त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल मी तुम्हाला सांगते आता. तर एका ताई म्हटलं होतं की आपलं आता वीस डिसेंबरला आपलं पारायण सुरू झालं होतं, पण एका ताई म्हटलं की आम्ही मी एकवीस डिसेंबरला पारायण सुरू केलं एक दिवस नंतर, तर माझं उद्यापन म्हणजे माझी सांगता पारायणाची दत्त जयंतीला न येता सत्तावीस डिसेंबरला येते, तर मग मी उद्यापन किंवा सांगता कधी करू? तर त्या ताईंना मी सांगेल की मेसेज पण केलेला आहे, पण तर त्या ताईंना सांगेल की तुम्ही सांगता आणि उद्यापन हे सत्तावीस डिसेंबरलाच करा, ज्या दिवशी सत्य दत्त पूजन आहे सत्तावीस डिसेंबरलाच करा सगळं तुमचं जे काही आहे. फक्त दत्त जयंतीला उपवास करा. त्या दिवशी तुमचे पारा जे म्हणजे मला वाटते सहाव्या दिवसाचं जे काही तुमचे अध्याय असतील ते तुम्ही वाचून घ्या. त्या दिवशी फक्त दत्त जन्मोत्सव साजरा करा, उपवासाचा नैवेद्य दाखवा आणि स्वतः उपवास करा. आणि तुमचं जे काही उद्यापन सांगत आहे ते सत्तावीस डिसेंबरला सत्य दत्तपूजनालाच करा. आणि उद्यापन म्हणजे जे काही जोडपं जीव घालायचे, अन्नदान करायचं आहे, आरती, चार नैवेद्य हे सगळे तुम्ही सत्तावीस तारखेला करू शकता, दोन्ही एकत्र करू शकता, चालेल, काही हरकत नाही. आता मला आता जस्ट एक कमेंट आली होती की तीन दिवसांचं एका दादांचं तीन दिवसीय पारायण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला त्यांनी बसले होते आणि त्यांची उद्या समाप्ती म्हणजे सांगता होते आहे. तर ते म्हटले दादा की आम्ही आता म्हणजे उद्यापन आणि सांगता कधी करू, तर तुमची उद्या म्हणजे सांगता होऊन जाते, म्हणजे पाठ तुमची उद्या वाचून होऊन जातात. राहिलं काय दत्तजयंती, दत्त जन्मोत्सवाला तुम्ही दत्त जन्मोत्सव साजरा करा, तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ वाचा, उद्यापन त्या दिवशी करू नका, कारण की त्या दिवशी दत्त जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना उपवास करायचा असतो आणि पारायणाला बसलेले आहे बसलेले आहेत. खूप वेळ सांगितलं आहे तरी सांगते की आपला उपवास करावाच लागतो गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले असल्याने. त्यामुळे दत्त जयंतीला फक्त उपवास करा, अभिषेक करा, स्वामींची होईल तेवढी जास्त, दत्तांची होईल तेवढी जास्त सेवा करा आणि आपली जे उद्यापन आहे ते तुम्ही सत्तावीस डिसेंबरलाच त्या दिवशी करायची आहे. तर दादांना पण आता माहिती कळाली असेलच कसं करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल आणि आपला दत्त जयंतीनिमित्त घरच्या घरी उद जन्मोत्सव कसा साजरा करता येईल, काय सेवा करायची आहेत याबद्दल पण माहिती मिळाली असेल. अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, मी नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.